राजकीयदृष्ट्या कधीही शांत न बसणारी जर कुठली पॉलिटिकल पार्टी असेल तर ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. म्हणजे 2024 साली महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला प्रचंड यश मिळालं. भाजपने तब्बल 132 जागा, जो आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये भाजपचा हायेस्ट आकडा होता, पण 132 जागा जिंकूनसुद्धा भारतीय जनता पार्टी समाधानी नाही आहे. तर भाजपने 2029च्या निवडणुकीची आतापासूनच तयारी सुरू केली. भारतीय जनता पार्टीने रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आपलं सदस्य नोंदणी मोहीम सुरू केली. भाजपचं टार्गेट आहे 1.5 कोटी सदस्य महाराष्ट्रामध्ये भाजपला तयार करायचे. 1.5 कोटी सदस्य म्हणजे एका मतदारसंघामध्ये 50,000 सदस्य, 288 पैकी, आणि एका बूथवरती 250 सदस्य तयार करण्याचं भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे. आता भारतीय जनता पार्टीने गेल्या वेळेससुद्धा, म्हणजे भाजपची ही जी मोहीम असते किंवा ही सदस्य नोंदणी असते, ही दर 3 वर्षांनी होत असते. आणि गेल्या वेळेस भारतीय जनता पार्टीचा असा दावा होता की 1 कोटी सदस्य भारतीय जनता पार्टीने जोडले होते, पण ह्यावेळेस हे टार्गेट आहे 1 कोटी 50 लाख. आणि यासाठी भारतीय जनता पार्टीने आपले सर्व पदाधिकारी, आमदार, मंत्री, खासदार यांना सगळ्यांना कामाला लावले आणि प्रत्येकाला आपापल्या मतदारसंघामध्ये या सदस्य नोंदणी मोहिमेची जबाबदारी त्यांच्यावरती टाकलेली आहे. आता भाजप हे का बरं करतंय? भारतीय जनता पार्टी आता एखादी दुसरी जर पॉलिटिकल पार्टी असती, आता समजा त्यांच्या जागी जर Congress पार्टी असती, तर ते सत्ता आल्याच्या नंतर ते लोक शांत बसले असते घरामध्ये, सत्तेचा मलिदा खाण्यासाठी आहे ना, ते नियोजन त्यांच्या डोक्यात चालू असतं. पण भाजप भाजप आहे. भाजप ही अशी पार्टी आहे की ते कार्यकर्त्यांना शांत बसून देत नाही, सत्तेचा माज चढवून देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजप ज्यावेळेस सत्तेमध्ये असते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं केडर जे असतं हे अत्यंत ॲक्टिवेट असतं, त्यामुळेच भारतीय जनता पार्टीला यश भेटतं. तर भाजप ही जी सदस्य मोहीम नोंदणी आहे याच्या मागं भारतीय जनता पार्टीचं उद्दिष्ट आहे की भाजपला महाराष्ट्रामध्ये लोकसभेला जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्यात आणि त्यानंतर विधानसभेमध्ये भाजपला स्वतःच्या जीवावरती बहुमत पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 90पासून जे महाराष्ट्रातलं जे सरकार आलं आहे, हे सरकार नेहमी आघाड्यांचं आणि युत्यांचं सरकार आलं आहे. पण ह्याही वेळेस भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे हे सरकार युतीचं सरकार आहे आणि या युतीचं सरकार भारतीय जनता पार्टीला नको आहे. भारतीय जनता पार्टीला क्लिअर मेजॉरिटी पाहिजे आणि ह्या क्लिअर मेजॉरिटीसाठीच भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये, इतक्या मोठ्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडं स्पष्ट बहुमत हे स्वतःच्या जीवावर आहे. पण महाराष्ट्र आणि बिहार अशी काही राज्य आहेत की या राज्यामध्ये अनेक वर्ष प्रयत्न करूनसुद्धा भाजपला स्वबळावरती सत्ता स्थापन करता आलेली नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं उगमस्थान म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं उगमस्थान नागपूर.
हे महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतः नागपूरमधून येतात, पण तरीसुद्धा भाजपला नेहमी मित्रपक्षांच्या कुबड्यांचा सहारा महाराष्ट्रामध्ये घ्यावा लागलेला आहे. पण ह्यावेळेस भाजपचा प्लॅन आहे 2029चा, काही झालं कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या जीवावरती सत्ता स्थापन करायची आहे. पण भारतीय जनता पार्टी जी तयारी करते, म्हणजे बघा आता 2025चा जानेवारीमधला पहिला आठवडा चालला आहे आणि 2025मध्ये भारतीय जनता पार्टीने 2029ची विधानसभेची आणि देशात होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने हे लोक कामाला लागले. आणि नुसते कामाला लागले नाही आहे, तर रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं जे ग्राउंडवरती केडर आहे, हे अख्खच्या अख्खं केडर या सदस्य नोंदणी मोहिमेमध्ये ॲक्टिव्ह केलं आहे भारतीय जनता पार्टीने. म्हणजे याहून तुम्हाला लक्षात येत असेल की भारतीय जनता पार्टीची काम करायची पद्धत कशी. पण भारतीय जनता पार्टीच्या तयारीमुळं भाजपचे मित्रपक्ष आहे ना, हे घाबरलेत. कारण त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीला जर स्वतःच्या जीवावरती जर 145 जागा जर त्यांनी पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी आणल्या, तर हे जे दोन मित्रपक्ष भाजपबरोबर आहेत त्यांचं राजकीय अस्तित्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उरणार नाही. Ajit pawar हे जरी पलीकडे गेले, पण Eknath shinde यांची जी शिवसेना आहे हिचं राजकीय अस्तित्व उरणार नाही. ही सदस्य नोंदणी मोहीम, ही निवडणुकींची तयारी ही भारतीय जनता पार्टीच्या जरी पथ्यावरती असलं, पण भाजपच्या मित्रपक्षांसाठी हे धोकादायक आहे. कारण भाजपचं स्वप्न आहे महाराष्ट्रात भाजपला स्वबळावरती सत्तेवरती यायचे, महाराष्ट्रामध्ये आणि बिहारमध्ये. भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत जवळपास 60% राज्यांवरती त्यांची जी सत्ता आली ही स्वबळावरती आली. त्यामध्ये राजस्थानसारखं मोठं राज्य, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये ते स्वबळावरती आले. हरियाणा, हिमाचल, उत्तराखंड, उडीसा यासारख्या छोट्या छोट्या राज्यांमध्ये सुद्धा ते स्वबळावर आहेत. पण महाराष्ट्र, जी महाराष्ट्र या देशाची आर्थिक राजधानी आहे, तिथं भाजप जरी नंबर 1ची पार्टी असली तरी भाजपला सत्तेसाठी नेहमी कुबड्यांचा सहारा घ्यावा लागला आहे.